तुम्ही जर कुणाकडून पैसे उसने घेत असाल तर मग वेळीच सावध व्हा. एकतर पैसे घेऊ नका आणि घेतले तर व्यवहारिक राहा, वेळेत पैसे परत करा. कारण पैसे घेताना मागचा पुढचा विचार कुणीच करत नाही आणि पैसे देणारा पैसे परत मिळाले नाहीत की सोडतही नाही. व्याजाच्या आमिषानं दिलेले पैसे जेव्हा मिळाले नाही तेव्हा तो चक्क सैतान बनला. त्याने खालची पातळी गाठत धमकी दिली. ही धमकी तळपायाची आग मस्तकात नेणारी होती.
व्याजाच्या पैशांना नकार, व्यावसायिकावर तीक्ष्ण हत्यारानं वार. कलानी गँगचा व्याजखोर नागरिकांच्या जीवाला घोर. दामदुप्पट पैसे देण्याचा तोडला वादा, शरीर संबंध ठेवण्याचा लावला तगादा. फोटोत दिसणाऱ्या या दोघांना पहा. डावीकडे जो दिसतोय तो ओमी कलानी आहे, उजवीकडे दिसतोय तो ओमी कलानी गँगचा सदस्य आहे. हे सदस्य काय दिवे लावतात ते ऐका. रोशन माखीजा असं या व्याजखोराचं नाव आहे. त्यानं माणुसकीला काळीमा फासलाय. उधार घेतलेले पैसे व्याजासह दुप्पट करून दिले नाहीत तर शारीरिक संबंध ठेव अशी धमकीच या नराधमानं तरुणीला दिली आहे. नकार देणाऱ्या तरुणीला या व्याजखोरानं बेदम मारहाण सुद्धा केल्याचा आरोप होतोय. त्यामुळे प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. दिनांक 16 मार्च 2019, वेळ मध्यरात्री 1:30 वाजता. ठिकाण अमन टॉकीज रोड, कल्याण. पवन उर्फ जीत गुप्ता ज्यूस सेंटरवर असलेल्या त्याच्या दुकानात होता. पवननं आरोपी रोशन माखीजाकडून काही दिवसांपूर्वी व्याजावर 1 लाख रुपये घेतले होते. ते परत करण्यासाठी रोशन माखीजानं पवनकडे तगादा लावला होता. रोशन माखीजाकडे पवननं धनादेश दिला होता. तो परत केल्यावर तुला पैसे देतो असं पवननं सांगितलं. परंतु पवन आपले पैसे परत करत नसल्याचा राग मनात धरून रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास रोशन माखीजा आणि त्याच्या इतर साथीदारांनी आपल्याकडील तीक्ष्ण हत्यारानं पवनवर जीवघेणा हल्ला चढवला. या हल्ल्यात पवन जखमी झालाय.
मैंने रोशन माखीजा से 1 लाख रुपया लिया था एक साल पहले। उसने बोला 2 लाख रुपया चाहिए। मैंने बोला दूंगा, और मैं बोला मेरे चेक सारे ला के दे तू। तो मुझे मैं बोला बोलता है नहीं दूंगा। तो बोला ठीक है, नहीं देगा तो पैसा भी मैं नहीं दूंगा। तो फिर बीच में मेरे को दमबाजी किया, मैंने अर्जी भी की है, कंप्लेन भी दे के आया उसके नाम से, और बच्चे लोग को भेजता था। कल आखिर में मेरे को बोला तेरा 3-4 दिन में काम बजाऊंगा। उसने ऐसा बोला 3-4 दिन में तेरा काम बजाऊंगा, और आखिर में उसने कल कर भी दिया।
आज पहाटे 3:15 वाजता पवन प्यारेलाल गुप्ता, वय वर्ष 25, राहणार बिर्ला गेट, ulhasnagar 1, हा इसम पोटावर आणि पाठीवर तीक्ष्ण आकाराच्या जखमा घेऊन आला होता. त्याला व्यंकटेश हॉस्पिटल, बिर्ला गेट, डॉक्टर भोसले यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. ॲडमिट केल्यानंतर त्याची जे जखमा आहेत त्यातील जो रक्तस्राव होता तो बंद करून त्याला टाके देण्यात आले आणि त्याची पूर्ण ट्रीटमेंट केल्यानंतर तो पेशंट ठीक आहे.
रोशन माखीजा हा टीम ओमी कलानीचा कार्यकर्ता असल्याचा आरोप पवननं केल्यामुळे हल्ल्याला राजकीय रंग चढू लागलाय. पाठीवर आणि पोटावर तीक्ष्ण घाव आहेत, तरी देखील पोलिसांनी भादवी कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल न करता कलम 326 अंतर्गत गुन्हा दाखल केला. आरोपी अद्यापही फरार आहेत आणि पोलिसांवर कारवाईत कसूर केल्याचा आरोप होतोय.
पवन उर्फ अनिल प्यारेलाल गुप्ता आणि आरोपी रोशन माखीजा यांच्यात पैशाच्या देवाणघेवाणवरून माखीजा यांचे फिर्यादीकडून 1 लाख रुपये देणे घेणे बाकी आहे. त्यावरून त्यांच्यात वाद होऊन त्यांनी चाकूने पाठीवर आणि पोटावर हल्ला केलेला आहे. त्याबाबत मध्यवर्ती पोलीस स्टेशनला CR number 76/19 कलम 326, 34 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. आरोपी रोशन माखीजा हा फरार आहे. त्याच्यासाठी टीम नेमण्यात आलेली आहे आणि आरोपीला मी लवकरच अटक करत.
लोकसभा निवडणुका घोषित झाल्या आहेत आणि उल्हासनगरचा आजतागायत इतिहास आहे की निवडणुका जवळ आल्या की हत्या, मारामाऱ्यांसारख्या घटनांचं शहरात पेव फुटतं. पवनवर झालेला हा हल्ला टीम ओमी कलानीचा सदस्य रोशन माखीजानं केल्यानं या हल्ल्याला राजकीय रंग लागलाय. अजय शर्मा, TV9 Marathi, Ulhasnagar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.